नमस्कार, kanchan kitchen recipe मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज काय बनवायचं? आज बनवूया आपण तोंडलीची भाजी. खूप छान लागते, रुचकर लागते, स्वादिष्ट लागते. आता तोंडली म्हणजे काय आहे पहा, ह्या अशा पद्धतीचे असतात. मला थोडे मोठेच मिळाले, छोटे छोटे असले तर चांग कोवळे चांगले असतात. अशा पद्धतीचे असे छोटे असलेले, हे थोडे मोठे, कारण मार्केटला याचा माल थोडासा कमी असतो. मला काल मिळाले म्हणून मी घेऊन आले, म्हटलं आज याची भाजी बनवूया. आता मी अशा पद्धतीचे काप चिरून घेतलेले आहे. बघा, पातळमध्ये चिरा म्हणजे भाजताना चांगले भाजते. तुम्हाला शेवटी कसे पाहिजे तसं तुम्ही करू शकता, तसं काय प्रॉब्लेम नाही आहे. आता मी हे दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे, हे पण मी आता ह्याच्यामध्ये चिरून घेते. चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. आता पुन्हा ह्याला धुवायचं नाही, कारण ह्याला चिकटपणा येतो. मग पहिला आधी धुवायचं आणि मगच चिरायचं. आता पहिला हेच मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलं होतं, हे चिरून घेते आणि मग बघूया पुढे. हे पहा, या ठिकाणी मी सगळी तोंडली आता चिरून घेतलेले आहेत आणि या ठिकाणी मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत. मीठ घालून मी बारीक केलेले आहे, भाजलेल्या वगैरे नव्हत्या, कारण ह्याच्यामध्ये आपणाला भाजायचं आहे, त्यामुळे मी भाजलेले. तुम्ही खरडा वगैरे असेल तर घालता. मी ह्याच्यामध्ये लसूण वगैरे काही घातलेलं नाही आहे, तुम्ही खरडा वगैरे वापरू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता फोडणीसाठी मोहरी घालायची आहे. आपण मी आता तुम्हाला दाखवते. आता आपण पहिला प्रथम काय करूया, फोडणी टाकूया. पहिला आपण फोडणी टाकूया. कढई ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये तेल घालायचं. प्रथम तेल थोडं कमी लागतं, कारण आपण याच्यामध्ये पाणी घालणार नाहीये शिजण्यासाठी, त्यामुळे तेल कमी घातलं तर चालेल. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये मोहरी वगैरे घालायची. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता काय करायचं सांगते, हे बघा, एक चमचा घेतलेला आहे. हे पाव किलो माझे आहेत, तोंडली पाव किलो आहेत. एक चमचा मोठा घेतलेला आहे, म्हणजे आपला पोह्यामधलाच मोठा चमचा, तेवढं मोहरी घालायची आहे, कारण मोहरीची आज जास्त गरज आहे. आणि जिरे फक्त तुम्ही थोडे अर्धा चमचे घातले तरी चालते, नाही घातला तरी सुद्धा चालते. आता याच्यामध्ये ही तोंडली घालायची. आणि जसं आपण भेंडी भाजतो ना, तशा पद्धतीने आता हे भाजायचं. हे पहा, या ठिकाणी तोंडली आपली भाजलेली आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये हे पहा हिंग घालायचा. हिंग महत्वाचा आहे याच्यामध्ये. आणि गॅस बारीक करा आणि हळद पूड.
आणि आता याच्यामध्ये जे आपण बारीक करून घेतलेली मिरची आहे ना ती घालायची. मिरची लगेच घातलेली नाही कारण ठसका उठतो भाजताना म्हणून. आता मिरची चांगली ह्याच्यात भाजूपर्यंत आपण जरा एकसारखं हलवायचं. मीठ बघून घाला कारण मिरची बारीक करताना मी घातलेली आहे. मीठ घातल्यानंतर मिरची लगेच बारीक होते. तुम्ही खरडा असेल तर खरडा घालू शकता. आता याच्यामध्ये आपण पाणी वगैरे काही घालणार नाही आहे. जर वयस्कर असतील घरात आणि त्यांना जर ही भाजी आवडत असेल तर मात्र पाणी घालून शिजवा, कारण की कसं असतं आपणाला म्हणजे चावतं पण त्या लोकांना चावण्याची शक्यता कमी असते बघा. त्यामुळं काय करायचं, घरी जर लहान मुलांना वगैरे असं करून दिला तर चालते, मिरची कमी घालून तुम्ही चटणी वगैरे वापरलं तर चालते, एखादी डाळ वगैरे घातली तरी सुद्धा छान लागते. जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता, पण ही भाजी एकदा करून बघा, खूप छान लागते. आता ही भाजी आपली झालेली आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, कोथिंबीर भरपूर घाला. ही आपली भाजी आता तयार झालेली आहे. असंच याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचं आणि असं झाकून ठेवायचं, म्हणजे ही चांगली उफ मारते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.